जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोनच्या कार्यालयातून जवळपास वीसच्या वर खुर्च्या आणि एक संगणक संच आयसर क्रमांक एम एच झिरो चार ई एल अठरा चौऱ्याण्णव या गाडीत अज्ञात व्यक्तींनी भरून नेल्याने एकच खळबळ उडाली आहे. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाची मोठी नाचक्की झालेली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मंगळवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोनच्या कार्यालयातून जवळपास वीसच्या वर खुर्च्या व एक संगणक संच जप्त करण्यात आल्याची माहिती असून दरम्यान सदरील खुर्च्या जप्त करणाऱ्या व्यक्तींना विचारपूस केली असता त्यांनी माहिती देण्यास नकार दिला आहे. याचवेळी कार्यालयात उपस्थित असलेले उपकार्यकारी अभियंता भंगाडे यांना सदर जप्तीबाबत पत्रकारांनी विचारपूस केली असता त्यांनी मौन बाळगले. त्यामुळे सदरील खुर्च्या व संगणक संच हे नेमके कोणत्या कारणास्तव जप्त करण्यात आलेले आहेत की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात दिवसाढवळ्या झालेली ही घरफोडी म्हणावी असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. सदरील झालेल्या प्रकाराबाबत मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव यांच्याशी संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. त्यामुळे या खुर्च्या लंपास करण्याच्या प्रकरणाचे गूढ आता वाढलेले आहे.
ते दोन वॉरंट आहे ना, ज्याचे झालेले त्याचं आहे.
म्हणजे
चार तेवीस, चार तेवीस, चार तेवीस, चार तेवीस, हे झालं. याचं हे कुठे गेले अजून दोन कागद?
कागद घेऊ का दोन?
हा, दोन कागद.
घेऊ का?
दोन मिनिटं या.
तो पहले तुम कर लो इधर जो जो है वो याद कर लो भैया, क्या बोलते याद नहीं।
तुम्हाला कधी आहे?
बाकी है ना.